फॅट कमी करणे हा खूप लोकांचा अडचणीचा प्रश्न झालेला आहे आणि तो कमी करण्यासाठी मी माझ्या सोशल मीडियावरती भरपूर साऱ्या व्हिडिओज किंवा नॉलेज मी देतच असतो. आणि त्यातलाच आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आपले जे स्नायू आहे, जे मसल्स आहेत, याचं जर प्रमाण आपण वाढवलं किंवा त्याचं जर प्रमाण जास्त असेल तर आपल्याला फॅट लॉससाठी कशी मदत होते हे आज आपण पाहणार आहे. मसल जर पाहिले, हे एक ॲक्टिव्ह टिश्यू आहे, ओके, सेल्स आहेत, ओके. मी ज्यावेळेला ही मुवमेंट करतोय त्यावेळेला माझ्या मसलची ही हालचाल होते. सर्वात पहिले आपण मसल वाढतात कसे बघूया. ओके, मसल वाढवण्यासाठी म्हणजे उदाहरणार्थ मला बायसेप वाढवायचे, चेस्ट वाढवायचे, त्याच्यानंतर थाईज वाढवायचे मसल्समध्ये, तर मला त्याच्यावरती एक रेजिस्टन्स देणं गरजेचं आहे. आता हा रेजिस्टन्स आपण कशाद्वारे देऊ शकतो, तर आपल्या बॉडीचा वेट वापरून, म्हणजे मी स्क्वॉट करतोय बॉडी वेटने, किंवा माझ्या बॉडीवरती मी वेट घेऊन जसं की जिममध्ये जाणे, किंवा काही असे टूल्स असतील, बॉल असतील, रेजिस्टन्स बँड्स असतील, याचा वापर करून मी या मसलवरती ताण देणार आहे. ज्या वेळेला मी मसलवरती एखादा लोड देतो, रेजिस्टन्स देतो, त्यावेळेला ते मसल आतल्या बाजूला तुमचे ते ब्रेकडाऊन होत असतात, लहान लहान तुटत असतात एकदम मायक्रो लेवलला. आपण कधीही व्यायाम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमची बॉडी ही पेन होते. ओके, त्याच्या मागचं रिझन आहे की बॉडीमध्ये तुमचा मसलचे ब्रेकडाऊन झालेले असतात, वेअर अँड टिअर झालेले असतात, त्यामुळे तुम्हाला तो पेन होत असतो. आणि ते मसल रिकव्हरी होणं खूप गरजेचं आहे. आणि ते रिकव्हर होण्यासाठी तुम्हाला तिथे ॲक्च्युली ऑल ओव्हर न्यूट्रिशनची गरज आहे. परंतु बॉडीमध्ये एखादी घटना घडत असते किंवा एखादी केमिकल रिॲक्शन घडत असते, एखादी प्रोसेस घडत असते, त्यावेळेला ऊर्जेची सुद्धा गरज असते, लक्षात ठेवा. आता मी तुमच्याशी बोलतोय, माझ्या हाताची हालचाल करतोय, हे अशीच हालचाल करत नाही, याला सुद्धा एनर्जी जाते. आता ती मसल जे ब्रेकडाऊन झालेले आहे त्याच्या रिकव्हरीसाठी जी प्रोसेस होते ना, त्यासाठी सुद्धा एनर्जी लागते आणि ती एनर्जी तुमची फॅटमधली जाते, लक्षात ठेवा. फॅट ही तुमचं एनर्जी म्हणून वापरले जाते. ओके, म्हणजे मसल्स ब्रेकडाऊन झाल्यानंतर तुम्हाला एनर्जी फॅटमध्ये जाणार आहे आणि मसल हा ॲक्टिव्ह टिश्यू असल्यामुळे तुमचा मेटाबॉलिझम वाढणार आहे. ओके, आपण काय म्हणतो, बीएमआर वाढवायचं आहे. बीएमआर वाढवण्यासाठी काय करावं लागेल? फॅट गेन, फॅट कमी करायचं आहे मला, आता बीएमआर वाढवावं लागेल, तर मसल मास वाढवा. आणि मसल मास वाढवण्यासाठी मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि अजून येणाऱ्या काळामध्ये मी व्हिडिओ बनवणारच आहे. ओके, तर मसल मास वाढवा जेणेकरून तुमचा चयापचयाचा दर वाढेल, म्हणजे कॅलरीज बर्न जास्त होतील आणि तुम्हाला फॅट लॉसला मदत होणार आहे. मसल बॉडीवरती जास्त असल्यामुळे आपली जी बॉडी आहे ही ॲक्टिव्ह असते, आपली लाईफस्टाईल ही ॲक्टिव्ह राहते. ओके, ओबेज पर्सन कसा आहे, बसून राहतो, तर एखादा मस्क्युलर माणूस असेल तो कसा हालचाली करत असतो, त्यामुळे काय होते, तुमचं फॅट लॉसला मदत होते, बॉडीवरती फॅट ही डिपॉझिट होत नाही. त्यामुळे मसल वाढवायच्या मागे लागा. ओके, आणि तुम्हाला याच्या रिलेटेड अजून काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट्समध्ये विचारा. माझं कोच अभय या नावाने माझं इंस्टाग्रामवरती पेज आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ अपलोड करतच असतो. धन्यवाद.